एकोणीस तारखेला शिवजयंती आहे. तो मुहूर्त साधून आपण ज्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झाला आहे बदलापूर गावात, त्या ठिकाणी त्या वेशीवर अश्वारूढ पुतळा बसवावा अशा प्रकारची जी इच्छा होती ती आज पूर्ण होते आणि आज उत्स्फूर्त प्रतिसाद माझ्या बदलापूरकरांनी या सोहळ्यासाठी दिलेला आहे. मनापासून अभिनंदन करतो जनतेचं पण आणि शिवाजी महाराजांचंही स्वागत करताना आनंद वाटतो. अठरा तारखेला या राज्याचे मुख्यमंत्री साडेतीन वाजता या पुतळ्याचं अनावरण जनतेसाठी करणार आहेत आणि एकोणीसला शिवजयंतीचा मुहूर्त त्यामध्ये साधला गेलेला आहे. मनापासून सर्वांचं अभिनंदन.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.